आणि कोडगिरे सरांचे कुटुंबीय, कोडगिरे मॅडम, डॉक्टर शंतनू कोडगिरे, अध्यक्ष केमिस्ट असोसिएशन नांदेड, कोडगिरे सरांचे कुटुंबीय यांना अशी विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार होत असताना आपण स्टेजवर यायचं आहे. तत्पूर्वी त्यांचा परिचय डॉक्टर बुडगेवार सर देतील.
डॉक्टर एस एन कोडगिरे सर हे देखील ज्येष्ठ धन्वंतरी आहेत व त्यांचा इथे आज आपण गौरव करत आहोत. प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे मुखेडमध्ये झालं आणि त्यांचं सरांचं अकरावी ते संपूर्ण मेडिकल कॉलेज म्हणजे औरंगाबाद येथे झालेलं आहे. एकोणीसशे एकोणसत्तरला त्यांची एम बी बी एसची डिग्री पूर्ण झाली. त्यानंतर त्यांनी प्रॅक्टिस करायची सर्व्हिस ह्या विचारामध्ये होते आणि सहा महिने असेच निघून गेले. नंतर त्यांनी ठरवलं की सर्व्हिस करावी व त्यांना ऑफिसमधून फोन आला की नोकरीसाठी आणि त्यानंतर त्यांनी बारावीची ऑर्डर स्वीकारली. एकोणीसशे सत्तरला ते जॉईन झाले. तसेच त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत तीच नोकरी केली. त्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरच्या डिसेंबरला त्यांचे ट्रान्सफर मुखेडमध्ये झाले. त्यानंतर दोन हजार दोन पर्यंत ते मुखेडमध्येच होते. त्यांच्या काही कारणास्तव त्यांनी दोन तीन वर्ष नोकरी केली नाही. दोन हजार दोनला त्यांचं रिटायरमेंट झालं. त्या काळापासून त्यांची खाजगी सेवा चालूच होती. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या नोकरीच्या काळात त्यांनी गव्हर्नमेंटला म्हणजे सर्व्हिस दिली आणि त्यामध्ये त्यांनी कमीत कमी म्हणजे सरांनी इथे पंधरा हजार फॅमिली ऑपरेशन्स त्या त्यावेळी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या आणि चार ते पाच हजार बाळंतपण त्यांच्या हातून झालेलं आहे. आणि फॅमिली प्लॅनिंगचे जे पंधरा हजारच्या वर ऑपरेशन त्यांनी केलेले आहेत, त्या त्या बदल्यात एकोणीसशे सत्याऐंशीला महाराष्ट्र सरकारकडून त्यांना गौरव करण्यात आला आणि ते त्यानंतर मुंबईला जाऊन हेल्थ मिनिस्टरच्या हस्ते त्यांना तिथे पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि हा गौरव पुरस्कार महाराष्ट्र सरकारकडनं देण्यात आला होता. त्यांनी एक मोठा असं म्हणजे अनेक शिबिरं घेतलेली आहेत, त्यातच एक त्यांच्या आयुष्यातला मोठा शिबिर म्हणजे जे की दोनशे लोकांची त्या ते त्या ठिकाणी कॅटरॅक्टचं ऑपरेशन हे करण्यात आलं होतं. तो त्यांचा म्हणजे सगळ्यात एक मोठा हेतू त्यात होता की लोकांना म्हणजे गोरगरिबांना सेवा मिळाली पाहिजे आणि त्यांनी अहोरात्र सेवा दिलेली आहे आणि त्या मोठ्या शिबिरातून दोनशे लोकांचे ऑपरेशन मोफत झालेले आहेत. आणि आता साधारणतः त्यांचे वय हे ऐंशी वर्ष आहे. डिसेंबर चोवीसला त्यांचे ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत लवकरच आणि तरी पण स्टील सर म्हणजे सर्व्हिस देत आहेत, पण ते आता थकलेले आहेत आणि हळूहळू त्यांचं प्रॅक्टिस त्यांनी हळूहळू करून सेवा बंद करायची अशी ठरवलेली आहे. त्यांनी त्यांना तीन मुलं आहेत आणि ते पण सर्व उच्च शिक्षित आहेत. त्यांची तिन्ही मुलं त्यांची सेवा करीत आहेत आणि त्यामुळे ते खूप म्हणजे समाधानी, सॅटिस्फाईड आहेत. असे एक आमचे ज्येष्ठ धन्वंतरी आणि त्यांचे पन्नास वर्ष म्हणजे जवळपास चोपन्न वर्ष कंप्लीट झालेले आहेत प्रॅक्टिसला. अशा आमच्या ज्येष्ठ धन्वंतरींना माझा सलाम आणि या ठिकाणी त्यांचा यथोचित सत्कार संपन्न होत आहे. आणि सरांना परत एकदा वैद्यकीय संस्था I M A तर्फे या सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आणि
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज डॉक्टर बेलखोडे साहेब मुखेडला आले, येणार म्हणून जेव्हा माझ्या कळलं तेव्हापासून मला खूप आनंद झाला. आणि योगायोग असा, ते आणि मी दोघंही एकाच वेळेस या ठिकाणी मी एंटर केलो. डॉक्टर बेलखोडे आणि मी दोघंही सेवेमध्ये, सरकारी सेवेमध्ये होतो. त्यांनी किनवटला होते, मी मुखेडला होतो, पण त्यांनी किनवट सोडलं नाही आणि मी मुखेड सोडलं नाही. दोघांची इच्छा होती की याच ठिकाणी राहायचं. एकदा त्यांची ट्रान्सफर मुखेडला झाली, माझी किनवटला झाली. दोघांची फोनवर चर्चा झाली की तुम्ही तिथेच राहा, आम्ही इथेच राहतो. त्यामुळं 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 आम्ही दोघंही जी आमची अपेक्षा होती ती पूर्ण झाली. मी खरं म्हणजे दोन हजार एकोणीसशे एकोणसत्तरला मी माझं ग्रॅज्युएशन झालं, तर त्या काळापासून मी सेवेमध्ये आहे. आता पहिली सेवा मी बारावीला केली, पण त्या ठिकाणी कुठल्या सोयी नव्हती. जाते वेळेस मोठा नाला होता, तो ओलांडून जायचं म्हणजे पायी जायचं म्हणजे अवघड, कारण आपल्या पाण्याची भीती वाटायची. घोड्यावर जायचं कुठे पडलं तर काय होते की असं वाटायचं. बैलगाडी ह्या सगळ्या गोष्टी अनुकूल नव्हत्या, तरी परंतु मी तीन वर्षे बारावीला काढलो. आणि योगायोग असा की त्या ठिकाणी मी रमलो.
मला लोकं म्हणायचे की अरे या खेड्यामध्ये तू काय करतोस एम बी बी एस असून? मी म्हणून मला एम बी बी एसचा विषय दोष नाही, खेड्यापाड्यामध्ये सेवा करण्याचा माझा जो या ठिकाणी इच्छा आहे ती इच्छा या ठिकाणी पूर्ण होते म्हणून मी या ठिकाणी आलो. त्यानंतर एकोणीसशे स-, त्र्याहत्तरला डिसेंबरच्या मी मुखेडला जे जॉईन झालो, दोन हजार तेवीस बावीस दोन हजार दोनपर्यंत मी मुखेडला सेवेत होतो. म्हणजे माझी पूर्ण सेवा ही जवळपास मुखेडच्या झाली. अशी या सेवेमध्ये मी सरकारी सेवेमध्ये असल्यामुळं थोडंसं मला कॉन्फिडन्स जास्त होता. म्हणजे सर्जरी करणं असो, इलाज करणं असो, ॲडमिशन करणे असो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला डॉक्टर पुंडे सर आले, मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला जे काही ज्ञान मिळवता आलं ते मी शंभर टक्के ज्ञान घेतलं. कारण त्या, त्या ठिकाणी एम डी डॉक्टर आमच्या मुखेडला कधीच नव्हता. त्याने आम्हाला एक भूषण होतं की एम डी डॉक्टर आमच्याकडे आला, त्याने तपासणी फीस दहा रुपये ठेवली. दहा म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं, मला सुद्धा आश्चर्य वाटलं, दहा रुपये त्यांना कशामध्ये द्यावं, पण ती फीस होती. आता आज तीनशे नाही, दोनशे नाही, किती काही जरी दिलं तर आज लोकं ॲक्सेप्ट करतात. कारण आता ही जी सेवा आहे आज मुखेडमध्ये आपण बघितलं तर की आज M B B S doctor समजा कमी जरी असेल तर पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर खूप झालेत आणि त्यांच्याकडे जी सेवा मिळते ती निश्चित आमच्याकडे मिळू शकत नाही. आज आमच्याकडे पूर्वी जे पेशंट यायचे की ते पेशंट आज डोळ्याच्या डॉक्टर असेल डोळ्याकडं, ए एन सी केस असेल तर डॉक्टर यांच्याकडं, खंडगावकरकडं, त्याच्यानंतर रेडिओलॉजी करता डॉक्टर बुडगमा सरकडं, पिडियाट्रिशियन पेशंट पिढ्या लहान लेकराकडं, असे हे फिजिशियन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डॉक्टर झाल्यामुळं पेशंटलाही खूप फायदा झाला आणि रेफरन्स आमचे कमी झाले बाहेर पाठवणं. त्याचं कारण काय, या ठिकाणी जेव्हा सोय होते ती सोय या ठिकाणी झाली आणि या लोकांमुळं मुखेडमध्ये रुग्णसेवा खूप चांगली होऊ लागली. मी ज्यावेळेस प्रॅक्टिसमध्ये आलो त्यावेळेस काही नव्हतं. आता आज मी त्यांच्याकडे बघितलं तर मला खूप आश्चर्य वाटतं की बाबा हे लोक एवढे शिकले कसे, मी का शिकू शकलो नाही असं वाटत होतं मला आम्हाला. पण आज त्या काळात ते शिक्षण नव्हतं किंवा आम्हाला ते मिळालं नाही समजा. पण ती योगायोग असा की ती भरपाई आज या लोकांनी करून ठेवली मुखेडला. आणि मुखेडचं असं भाग्य आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये डॉक्टर लोक आहेत, फक्त सर्जन मुखेडला नाही आहे. त्यामुळं ती एक आणखी आपली म्हणजे कमी झालेली श-, ही इच्छा आहे ती काही दिवसांत नक्कीच पूर्ण होईल. आता या ठिकाणी सेवा देण्याकरता मी ज्यावेळेस वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतो तर जवळपास दोनशे ते तीनशे पोस्टमार्टम केलेत मी त्या काळात. आणि त्या काळामध्ये कसं आहे की मुखेड तालुक्याशिवाय कुठेही पोस्टमार्टम होत नव्हतं. आणि मला त्या ठिकाणी शेवटी किळस आली, नोकरी नको वाटू लागली, कारण मी जवळपास पंधरा हजार ऑपरेशन केले कुटुंब नियोजनची, पण त्यामध्ये सक्सेस रेट जवळपास शंभर टक्के आहे. मी त्यामुळे खूप समाधानी होतो.
प्रश्न असा आहे की प्रॅक्टिस आणि सेवा ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. सेवा करण्याकरता आपण थोडंसं मन वेगळं म्हणजे मोठं करायला पाहिजेत. आजही मी, माझं वय ऐंशी आहे जवळपास, मी आज उद्याच्या चौदा डिसेंबरला ऐंशी माझे संपतात, तरी पण माझी एक इच्छा आहे अशी की आपला श्वास चालू असेपर्यंत रुग्णसेवा चालू ठेवावी, जे जेवणेकरून आपल्याला देणं होईल ती सेवा आपल्याला देता यावी. पण कधी कधी आरोग्य बिघडतं, डॉक्टर पुंडे साहेबाकडे जावं लागते, करोळा साहेबाकडे जावं लागतं. त्यामुळे त्याच्यानंतर मला जोपर्यंत मी चांगला होत नाही ती ऊर्जा यांच्याकडून मिळाली मला. आणि आज मी सुद्धा जे काही चांगलं आहे आज तुमच्यासमोर ते फक्त या दोघांमुळं. आणि दोघं मला जे आहेत ते भा मोठ्या भावासारखं समजून ते इलाजही करतात, मार्गदर्शन करतात आणि वेळ पडते इमर्जन्सी ट्रीटमेंटही करतात. असे हे दोघं माझ्याकरता आज राम लक्ष्मण आहेत. यांना मी अभिवादन करतो, कारण त्यांनी माझं आयुष्य वाढवले. आपल्या सुप्रभात सेवा सुप्रभात मध्ये मी जवळपास दहा वर्षापासून गेलो मी, पण मला जी खरी सेवा मिळाली किंवा जी खरी ऊर्जा मिळाली ती खरी ऊर्जा मला आमच्या सुप्रभातून मिळाली. त्यामुळं मी आज सुप्रभातचे जे आमचे कार्यकारी अध्यक्ष आहेत डॉक्टर पुंडे, त्यांचा मी धन्यवाद देतो की मला जी ऊर्जा ऊर्जातून मिळाली ती ऊर्जा फक्त त्यांच्यामुळे मिळाली. त्यांनी म्हणायचे, ना ना दोन मिनटात या, दोन मिनटात आम्ही कपडे घालून सुद्धा निघू शकत होतो, पण त्यांनी म्हणायचे, पण त्यांचं ते त्या ठिकाणी त्यांची इच्छा होती की तुम्ही या ठिकाणी यायला पाहिजेत. म्हणजे त्या प्रकारे मी वागलो. आज मी खूप चांगलं आहे. त्या मानानं ईश्वराने मला आयुष्य दिले, आरोग्य दिले, या दोन्ही गोष्टी मी घेऊन आज तुमच्यासमोर वाटचाल करत आहे. ईश्वर मला आरोग्यदायी जीवन देवो अशी मी ईश्वराची प्रार्थना करतो. आणि मला या ठिकाणी सत्कार जो केला, कौटुंबिक सत्कार केला, माझे सर्व कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी doctor Belkhode sir, doctor Punde sir, वैद्यकीय संस्था आणि I M A या सर्वांचा मी ऋणी आहे आणि ऋणात राहून मला या ठिकाणी असंच राहावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.